हिंदू जनजागृतीसाठी काम करणाऱ्या आदिनाथ संप्रदायाच्या वतीनं हिंदू जोडो यात्रा आयोजित करण्यात आली आहे. दिनांक तेरा ते अठरा नोव्हेंबर या कालावधीत तुळजापूर कोकण ते पंढरपूर अशी ही यात्रा निघत असून या यात्रेत विविध जाती जमातीचे हिंदू बांधव सहभागी झाले. हिंदूंना एकत्र करून धर्मजागृती आणि एकजूट करणे हा या यात्रेमागचा हेतू आहे, असं संयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
हिंदू जोडो यात्रेचा मुख्य उद्देश देश, धर्म, संस्कृती याच्या याचं संरक्षण करण्यासाठी हिंदू जोडो यात्रा कर गेली वर्ष ते दीड वर्षापासून आम्ही या यात्रेचं नियोजन करत आहोत आणि आमची वर्ष दीड वर्षापासून आमची ही यात्रा उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा प्रचार आणि प्रसार करत आहे. या यात्रेचा मुख्य हेतू सकल हिंदू समाजाने एकत्र होणं, एकत्र झाल्याशिवाय राष्ट्रहितासाठी आपण हिंदू समाजाने एकत्र होणं ही काळाची गरज आहे. आपला जो हिंदू समाज आहे हा जातीपातीमध्ये वाटला गेलेला आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला जाती तोडो आणि हिंदू जोडो ही आमची संकल्पना आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे जो यात्रेचा समारोप केला आहे तर त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हवं, जे अठरा पगड जातींना घेऊन होतं आणि राष्ट्रहितासाठी आज हे महत्त्वाचं आहे. आम्ही समस्त भारतातील नाही तर विश्वातील हिंदूंना आवाहन करतो की आता तरी एक होणं ही काळाची गरज आहे. या यात्रेची आमची जी जुनी यात्रा आहे त्या यात्रेची सुरुवात जम्मू काश्मीरच्या लाल चौकातनं तर कन्याकुमारीपर्यंत होणार आहे, कारण आपला जो हिंदू समाज आहे नऊ राज्यांमध्ये अल्पसंख्याक आहे आणि आणि भविष्यामध्ये हळूहळू आपण पूर्ण भारतामध्ये अल्पसंख्याक होऊ, तर येणारा काळ हा सर्व सकल हिंदू समाजासाठी कठीण काळ आहे आणि सम सकल हिंदू समाजाने त्या कठीण काळ समजला गेला पाहिजे, नाहीतर येणारी परिस्थिती ही आपल्या सर्वांसाठी वाईट परिस्थिती आहे. सदरील हिंदू यात्रेचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. आमची हिंदू जोडो यात्रा जम्मू काश्मीरचं ज्यावेळेस इलेक्शन होतं त्या अगोदरपासून चाललेली होती. मग असं जर काय असतं तर आम्ही लोकसभेमध्ये पण यात्रा काढू शकलो असतो. सदरील यात्रेचा कोणत्याही राजकीय पक्षाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. ही फक्त एक धर्माची यात्रा आहे, ही एक शौर्य यात्रा आहे. हिंदूंना झोपलेला जो हिंदूचा स्वाभिमान आहे त्याला जागृत करण्याचं काम आम्ही करत आहे आणि तुमच्या माध्यमातून आता कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या हिंदूंनी आता तरी जागृत होऊन राष्ट्रहितासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. हिंदूंसाठी सरकारने एक बोर्ड स्थापन करण्याची गरज आहे. आपण बांगलादेशमधली परिस्थिती बघितलेलीच आहे. आपल्या हिंदू माता भगिनींवर अनेक प्रकारचे अत्याचार होत आहे. भविष्यामध्ये मी स्वतः आणि आपण पत्रकार बांधव स्वतः सुद्धा ह्या आपल्या कुटुंबाचं संरक्षण करू शकत नाही, कारण येणारा काळ हा आपल्या सर्वांसाठी कठीण काळ आहे. याचं कारण मुख्य हेच आहे, हिंदू संघटित नाही ना, हिंदूंनी संघटित झालं पाहिजे. तो जातीपातीमध्ये वाटला गेलेला आहे. राष्ट्रहितासाठी आणि धर्मासाठी हिंदूंनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.